नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. बारावीचा निकाल यावेळी अनेकांना सुखद धक्के देऊन गेला आहे. यावेळेला बारावीच्या परीक्षेत राज्यात पहिली आली आहे वाशिम तालुक्यातली तोंडगाव इथली मिताली काबरा. मितालीला 600 पैकी 594 गुण मिळाले आहेत. 600 पैकी 594 गुण मिळाले आहेत. तोरणाळा इथल्या ममता इंग्लिश स्कूलची ती विद्यार्थिनी आहे. सायन्समध्ये तिला 99% गुण आहेत, 99%. दहावीतही ती चमकली होती. दहावीत तिने 98% गुण घेतले होते, 98% मार्क्स दहावीत. त्या हिशोबाने यावेळेला तिने चांगली कामगिरी केली आहे. बारावीतही ती बहुतेक राज्यात टॉपर असावी, कारण अजून फायनल आकडे, फायनल म्हणजे तपशील आलेले नाही, परंतु तिने राज्यात पहिला नंबर पटकावला असावा, कारण राज्य राज्यातून शाळातून माहिती येणं सुरू आहे. त्यात असं दिसतंय की मिताली ही राज्यात पहिली असावी असा अंदाज व्यक्त केला जातो. तर कोण आहे मिताली? मिताली ही म्हणजे पहा, ग्रामीण भागातले मुली मुंबई पुण्याला मागे टाकतायत. म्हणजे मितालीला सायन्स फॅकल्टीमध्ये 99% गुण आहेत. तिचे वडील हे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, मनीष काबरा, आणि आई कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये PhD आहे. म्हणजे आई वडील दोघेही उच्च शिक्षित आहेत. मिताली काबरा एक म्हणजे शैक्षणिक, महाराष्ट्राच्या शैक्षणिक नकाशावर एक नवीन नाव चमकलं आहे, मिताली काबरा. आणि मुंबई, तिचा पत्ता मुंबई पुणे असा नाही, वाशिम तालुक्यातलं तोंडगाव इथली ती आहे. मितालीला यशाच्या शुभेच्छा, अभिनंदन, नमस्कार.